नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही निघालेलो आहे थोडंसं एक शॉर्ट ट्रिप प्लॅन करायला. मी आणि माझा भाऊ सध्या रेडी झालेला आहे. माझा भाऊ सध्या आता गाडीचं सारथी बनलेला आहे आणि तो गाडी ड्राईव्ह करत आहे. आणि आज आम्ही प्लॅन केला आहे की palghar साईडला कुठेतरी फिरायला जावं, थोडंसं स्विमिंग वगैरे करण्यासाठी. तर आता बघू आता आम्हाला कोण कोण जॉईन होतं. तर आता आम्ही बिल्डिंगच्या बाहेरून निघालेलो आहे. तर बघा मित्रांनो काय कशी आणि आम्ही फन करतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. एक बऱ्याच दिवसाने आज आपण कॅमेरा हातात घेतलेला आहे. तर बघू काय थ्रिल करता येते आज आपल्याला. तर बघू शकतात वातावरण किती मस्त झालेलं आहे. पण आज सकाळपासून पाऊस काहीच पडलेला नाही आहे, त्यामुळे थोडीशी चिंता देखील आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघतात तुम्ही कसा हिरवळ झालेली आहे सगळीकडे. होप सो आज पाऊस पडेल, बघूया. पण आपण एन्जॉय तर करूया, कुठे ना कुठे पाणी शोधूया. तर चला आता आपण निघालेलो आहे नालासोपाराच्या दिशेने. जसं मी मागील व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं होतं की आम्ही पूर्वी नालासोपाराला राहायचो. तर आता माझ्या मित्रांना आम्ही नालासोपारावरून पिकअप करणार आहे. तर let's see कशी फन करणार आहे आम्ही. आता आपण नालासोपारा virar लिंक रोडला लागलेलो आहे. आता लवकरच आपण आता मित्रांना गाडीमध्ये डांबूया आणि आपली डेस्टिनेशन फिक्स करूया. अजून मित्रांनो आम्ही फिक्स नाही केलेलं आहे नक्की जायचं कुठं आहे. फक्त विचार चालू आहे की आज संडे आहे तर कुठेतरी बाहेर जाऊया. तर बघूया कुठे जातो. व्हिडिओच्या थंबनेलमध्ये तर तुम्हाला कळून जाईल की आम्ही कुठे निघालेलो आहे. पण पोहायचं आहे एवढं मात्र नक्की. आता आमचा एक मित्र जॉईन झालेला आहे. आता आम्ही वडापाव घेत आहे.
आणि हे आपले शटर बटर.
त्या चटरपटर बघू शकतात, कोण आहे माहीत नाही. आता भैयाजी आम्हाला वडापाव बनवून देत आहे, बघू शकतात.
त्याच कॅमेरा इथं स्कॅन करायचं.
याच कॅमेऱ्याने आता माझा मित्र सांगतोय स्कॅन करा आणि पेमेंट करायला. बघू शकता किती व्हरायटीचं फूड इथे भेटत आहे. दुकानाचं तुम्हाला दर्शन घडवतो मी. हे असं दुकान आहे, श्री पंडितजी का जम्बो वडापाव. आता माझा मित्र जम्बो वडापाव खाणार आहे. त्याच्या बायकोने खिलवून खिलवून त्याला जम्बो केलेला आहे.
मी वडापाव नाही घेत आहे, भजी पाव घेत आहे.
तर
पाव नाही पाहिजे, फक्त भजी. ओ बापरे, वडापाव
मित्रांनो बघू शकता
वडापाव संपलेला आहे.
वडापाव बघू शकता केवढा मोठा वडापाव आहे.
टेस्टी आहे मित्रांनो वडापाव, ट्राय करू शकता तुम्ही इथे कधी आल्यावरती. द्या पोच द्या
दिली ना, इकडे बघतोय.
द्या. आमचे पंटर जॉईन झालेले आहे, बघू शकता. यांना मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्ही पाहिलं असणार.
अरे व्हिडिओ काढतोय.
तर चला मित्रांनो, आता आम्ही निघत आहोत आता. बस प्रवीण पुढे बस, चला तिकडे ना, चल उधर से आ.
अंदर जा, अंदर जा.
आता आम्ही आमचे आसन ग्रहण केलेलं आहे, आता थोडे पोझिशनिंग घेऊन घेतो. तर कुठे जायचं प्रवीण?
काय माहिती कुठे जायचं.
तुम्हीच तर प्लॅन केलेला आहे.
सरप्राईज प्लॅन केला आहे दिनूनी.
हा?
सरप्राईज
अमोल कुठे गेला?
आम्हाला सरप्राईज देतो सगळ्यांना, आम्हाला सरप्राईज देतो. भिवंडीला आहे तो.
तो बोल ना अमोल, 5 मिनिटं थांब, भिवंडीवरून येतो. <laughs> पण अजून काय आला नाही, त्याची 5 मिनिटं झाली नाही.
आता थोडा वेळ पहिले मित्रांनो माझ्या मित्राने एक गोष्ट सांगितलेली मंदिर बनण्याची.
इथून कुठं गेलो?
विराज, परत तुम्ही सांगता का ती गोष्ट?
हायवेवरून जायचं ना?
हा, आमच्या इथे एक आहे ना झाड लावलेला, झाड निघाला वडाचा, वडाला लावला टिक्का, टिक्क्याच्या बाजूला ठेवला दगड आणि तिकडे आला भटजी, त्यांनी बिझनेस चालू केला आणि तिकडे मंदिरच बांधला.
इथून गर्दी आहे. हा मग चालेल, विरावरून डायरेक्ट
आता त्याच्या नावावर प्रॉपर्टी झाली.
<laughs> आता हवा ढवळे मंदिर मित्रांनो तिथे बनवलेलं आहे.
कोणाचं मंदिर आहे.
I think शंकराचं मंदिर त्यांनी बनवलेलं आहे. समोर व्ह्यू बघू शकता मित्रांनो, काय भारी झालेलं आहे. vasai मध्ये राहणाऱ्यांचा हाच फायदा मित्रांनो, त्यांना आजूबाजूला डोंगर समुद्र सगळं भेटलेलं आहे.
त्याचबरोबर थोडी गर्दी पण मिळते, पण आम्ही सहन करतो ते.
थोडी गर्दीवर भेटते आम्हाला अशी 2-2 मिनिटं आडे.
इथे ती गाडी
पॉज करा पाहिजे, गाडी गाडी आडवी आली.
7, 8, 9.
तर चला मित्रांनो, अजून आपल्याला बरंच काही पाहायचं आहे.
बघा राजूजी पाटीलची गाडी.
आता आम्ही virar फाट्याला पोहोचले आहोत. आता आम्ही palghar डहाणूच्या दिशेने गाडी टाकलेली आहे. आबा इथून रस्ता येतो.
बॉटल आणली होती ना रे.
तर बघू शकता मित्रांनो, डोंगर रंगा palghar जिल्ह्यातला पूर्ण डोंगराला कशा मिठी मारलेली आहे ढगांनी. या जागेचा मित्रांनो फक्त तुम्ही फील घेऊ शकता, किती भारी असा फील आहे. आणि आजूबाजूला रस्त्यांची कामं चालू आहेत.
मित्रांनो पाहू शकतात माझ्या मागे किती सुंदर असा व्ह्यू आहे आणि या व्ह्यू मध्ये आता आम्ही निघालेलो आहे. माहित नाही कुठे निघालेलो आहे, पण palghar कुठेतरी निघालेलो आहे. mumbai एक्सप्रेस हायवे. 5 मिनिटं गाडी थांबली नाही मित्रांनो. बघू शकता फोटो सेशन चालू झालेलं आहे इथे. बघू शकता मित्रांनो काय सुंदर असं वातावरण आहे.
अशा रमणीय निसर्गाच्या सानिध्यात आम्ही, तू लाईनीच्या बाहेर नको जाऊ.
ए आता रे
मला सल्ला देत आहे माझ्या घरचे की व्हिडिओ काढता काढता तुझ्या डेड व्हिडिओ येऊन जाईल. आता आम्ही लेफ्ट घेत आहोत, आता सफाळ्याला जात आहोत.
अशा प्रकारे हायवेला आम्ही बाय बाय केलेला आहे. आता सफाळ्याला welcome करतोय. सुंदर असा देखावा, झाडात लपलेली घरे आहे बघ ना, घर शेणा मातीचे हे याला घर म्हणतात.
कोण लपलंय काय माहिती.
हे आदिवासी पाडे बघू शकता मित्रांनो.
होय, दिनू कुठे आहे?
टाक आतमध्ये आता गाडी.
लेफ्टला.
हा आता लेफ्ट घेतलाय मित्रांनो. आता आम्ही सफाळ्याला जात आहोत. तर बघू आता
सफाळाला मामाची वाडी.
माझ्या मामाचं गाव,
वाव, मामाचं गाव नाही रे, मामाच्या नोकरीचं गाव.
मामा राहायचं आहे.
मामाच्या नोकरीचं गाव. समोर व्ह्यू बघू शकता तुम्ही, एक नंबर आहे मित्रांनो.
सुंदर असा घनदाट जंगल.
सफाळा म्हणजे मित्रांनो स्वर्गच होऊन जातो पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात नरक, एकदम उकडतं मित्रांनो इथे. तर बघू शकता तुम्ही रस्ता अतिशय सुंदर. तर मित्रांनो समोर तुम्ही बघू शकत असाल टकमक टकमक पोर्ट बोलतात याला, टकमक टोक करून आहे. समोरची जागा तर तुम्हाला दिसत आहे तिथे. आणि ही वैतरणा रिव्हर बघू शकता किती मोठी अशी रिव्हर आहे आणि दुथडी भरून वाहत आहे मित्रांनो. आणि बाजूलाच आमची गाडी इथे लावलेली आहे आम्ही आणि माझा भाऊ पोहोच देत आहे. तर नक्की मित्रांनो एकदा या इथे व्हिजिट करा आणि एन्जॉय करा आपला डे. वन डेसाठी ठीक आहे. इथे आपल्याला बऱ्यापैकी बजेट फार्म हाऊस देखील भेटतील, तर तुम्ही एन्जॉय करू शकतात. हा वेदर, हा निसर्ग सर्व काही इथे आहे आणि काफी सेफ स्पॉट आहे इथे पोहण्यासाठी. हा थोडा डेंजर आहे, फार डीप आहे. आणि यांचं 5-5 मिनिटं आडे फोटोशूट चालू होतं.
मध्ये मध्ये virar ते जळगाव मध्ये मध्ये.
याच्या बायकोने याला आज आझादी दिलेली आहे.
आता का हे बघू बघ.
तर नक्की मित्रांनो या आणि एक्सप्लोअर करा ही प्लेस. तर आता आम्ही स्पॉटवर पोहोचलेलो आहे.
नाही, इकडे नाही.
लाव पुढे घे गाडी, लाव ना इकडे कोपऱ्याला लाव गाडी.
मध्ये जायचं गाडी.
हे बघ इथे जागा खाली डॉमिनारच्या इथे लाव.
रस्ता हा रस्ता चांगला ना.
हा
एक
थांब, रिव्हर्स घेतो.
अरे काय करतोय तिकडे?
हा, उलटे करून ठेवून.
थांब मी उतरतो, थांब थांब ना एक मिनिट थांब.
थांब.
हे चलती गाडीत न उतरताय.
आता आम्ही स्पॉटला पोहोचलेलो आहे, तर गाडी पार्क करून घेऊया. थांब. बघू शकतात पूर्ण गावखेड्यामध्ये आलेलो आहे. समोर बकऱ्या बघू शकता तुम्ही. पहिले हा रस्ता नव्हता मित्रांनो, आता रस्ता देखील झालेला आहे. मित्रांनो पुढे आम्ही कशा पद्धतीने एन्जॉय करतो इथे. या ठिकाणी मी बऱ्याच वेळा आलेलो आहे,
ठीक आहे, नाही लागत आहे.
आता करू एन्जॉय.
इथे तू आला ना लास्ट टाइम, तो दगड ठेवलाय तसंच आहे.
आपल्या रिस्कवर या. सदर ठिकाणी मद्यपान करणे व डॅमच्या पाण्यात पोहण्यास सक्त मनाई आहे. येथे बुडून मृत्यू होण्याची शक्यता आहे. विराज, ज्यांची हाईट कमी आहे त्यांच्यासाठी येते. <laughs> तर मित्रांनो एन्जॉय करण्याच्या चक्करमध्ये जास्त रिस्क घेत बसू नका.
मित्रांनो, माझ्या बायकोने सांगितलं.
सांगा मित्रांनो कमेंटमध्ये नक्की लिहा, तुम्हाला इथे यायला आवडेल का अशा ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये. बघा मी तुम्हाला बोललो ना, 5-5 मिनिटं आडे फोटोशूट चालू होईल यांचं. होय दादा, गाडी लॉक केली होती. बघू शकतात 3 हिरो गोरे गोरे.
गोऱ्या.
आपण तर बाबा व्हिडिओग्राफर आहे, आपण व्हिडिओ काढणार.
हे बघू शकतात, बॅगेमध्ये वडापाव आणलेले आहेत आम्ही.
या बॅगेमध्ये वडापाव आहे.
धीरे धीरे लवकर आहे, त्याच्या शर्टावर बघ काय आहे.
हे बघू शकतात जंगली किडे, रेशमी किडा आहे आणि याच्या अजून एका ठिकाणी किडा आहे.
अजून एक किडा बाजूला.
हागला नाही ना याच्यात?
नाही
काढला का रे फोटो?
कसं आहे, कैसा है बोल. फर्स्ट टाइम ये मेरा भाई किधर बाहर निकला है 2-3 साल में,
एकदम मस्त आहे मित्रांनो.
वरना ये किधर निकलता नहीं है, अपने ऑफिस में पड़ा रहता है दिन भर.
तर छोटीशी पायवाट आहे मित्रांनो, इथून आता आपल्याला जायचं आहे आणि मग आपण डायरेक्ट स्वर्गातल्या नदीमध्ये उडी मारणार आहोत. बघू शकतात आपण स्पॉटवर पोचले आहोत. बघू शकतात समोर सेफ आहे मित्रांनो, इथे पोहणे जास्त रिस्की नाही आहे. पूर्ण निथळ पाणी आहे, एकदम क्लीन. थोडे इथे लोक देखील एन्जॉय करत आहे. बघू शकता मित्रांनो किती निथळ पाणी आहे, तुम्हाला पाणी किती क्लीन दिसत आहे आणि मासे पाहू शकत असाल पाण्यामधले. जम्प केलेले आहे इथे. होय दादा ये ना इथे, मार ना. चला, आमचे पंटर घाबरत आहे, थोडे घाबरूट आहे. केवढं खोल आहे मित्र आहे? अरे यार कमी झालं पाणी. अरे जास्त डीप नाही आहे, पोहू शकतो नॉर्मल. काय गाळ तो थोडी लागणार आहे अंगाला. इकडे इकडे इथे गाळाला शिंदरे वाहून. पहिले मित्रांनो इथे गाळ नव्हता, आता गाळ वाहत आलेला आहे. बघा आता जम्प मारणार आहे.
अरे तो पाय घेऊया आपण, पाय टाकून मग पप्पा घेते. अरे
मित्रांनो आता मी जम्प करत आहे.
मार
घाबरू नको मला यार.
मार रे,
त्याने मारले गेलो ना.
पायावर मार.
मागे मागे उडी मार.
काय उडी मारते
हे चपल्यासोबत मारू काय?
नको, चप्पल जातील. ईश्वर भाई इथं बॅग ठेवली असते आपण खाली, इथं कोण येणारच नाही. हा मग इथून उतरायचं आपल्याला. उडी मारणार आहे तू?
होय तू पहिले प्रवीण मार.
जीव बचाता बचाता बिल्डिंग उडी मारा यार.
हे चले नंगे.
रुक रे, मेरे को किडनी का बीमारी है.
कसं वाटतंय प्रवीण तुम्हाला?
आता मी अर्ध्या पाण्यात आहे, आता थोडं थोडं पूर्ण पाण्यात जातो. बघतो शक्तिमान सारखा करतो का नाही होत मेरा नाही. 6 दिवसाच्या स्ट्रेस नंतर आम्ही आज संडेला मजा करतोय. माझ्या हाताला लागलंय,
व्ह्यू बघा मित्रांनो, फक्त तुम्ही इथला व्ह्यू बघा.
लागला ना पायाला.
हाँ, मेरा भाई तो डर डर के उतर.
इकडे ना, इकडे ना व्हिडिओ काढ. अरे अरे अरे, गिर गया, ये अंदर चला गया.
ये मेरा भाई डॉल्फिन की तरह स्विम कर रहा है.
विराज अजून येत नाहीये. बच्चा वाटी
चले जल्दी मार.
किडनी का बीमारी है ना, मेरे को टाइम लगता है.
मी इकडे मारतोय तेवढी.
होय.
अरे मारले तेवढे मी.
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
तूने चुराया मेरा दिल का चैन. मारना ये फट्ट्या.
माझी आता इधर.
हा, अरे आणायला पाहिजे होतं.
हे खाली जागा ना.
सेफ आहे एकदम आहे
माहिती का नव्याची काय?
ए.
खाली काय?
तर मित्रांनो, आता आमचा एन्जॉय करून झालेला आहे. जवळजवळ आम्ही अर्धा ते एक तास इथे एन्जॉय केला. आता आम्ही निघालेलो आहे आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करायला द्या शेअर करून.
मित्र मोजून घे एकदा.
तर भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.
मित्र मोज.
तोपर्यंत तुमची रजा घेतो. बाय.
तुमचा आशीर्वाद घेतो. Bye bye.